iNews28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
गंगापूरमध्ये पार पडले भव्य हिंदू संमेलन. संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर या ठिकाणी हिंदू धर्म, परंपरा, संस्कृती आणि मूल्यांचे संरक्षण व संवर्धन या उद्देशाने हिंदू संमेलन समिती गंगापूर यांच्या वतीने भव्य हिंदू संमेलन आयोजित करण्यात आले होते. हे संमेलन गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मैदान येथे हजारो हिंदू बंधू भगिनी व संतांच्या उपस्थितीत पार पडले. या संमेलनात सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत, ह.भ.प. गुरुवर्य भास्करगिरीजी महाराज, श्री क्षेत्र देवगड संस्थान, ह.भ.प. महंत रामगिरीजी महाराज, मठाधिपती, गोवर्धनधाम, श्री क्षेत्र सरलाबेट यांची प्रमुख उपस्थिती होती. समाजाने आपल्या संस्कृतीचे आचरण करणे आवश्यक आहे. विदेशी संस्कृतीच्या आहारी गेल्यामुळे आपली पिढी चुकीच्या मार्गाला जात आहे. आपले कुटुंब सुसंस्कृत करा, ज्यामुळे आपला समाज सुरक्षित होईल, असे आवाहन जगतगुरु परमपूज्य स्वामी शांतिगिरी महाराज यांनी केले. इंडिया न्यूज 28 गंगापूर तालुका प्रतिनिधी योगेश जाधवची रिपोर्ट.